कंपन्या तयार असतील तर नाणारमध्येच रिफायनरी प्रकल्प होणार, खासदार नारायण राणेंचं वक्तव्य. राणेंच्या वक्तव्यामुळे रिफायनरी नेमकी नाणारमध्ये की बारसूमध्ये होणार या चर्चांना उधाण. नाणार रिफायनरी समर्थक मुख्यमंत्री फडणवीस यांची भेट घेणार. 2019 मध्ये रद्द झालेल्या ठिकाणी रिफायनरी करण्याची मागणी करणार. नाणारमध्ये रिफायनरी व्हावी यासाठी भाजपचे कोकणातले नेते आग्रही आहेत. बीडमधील संतोष देशमुख हत्येप्रकरणी लवकरच SIT स्थापन होईल, सुरेश धस यांची माहिती. हत्येचा वाल्मिक कराड प्रमुख सूत्रधार, सुरेश धस यांचा आरोप. बीड सरपंच हत्येवरून सुरेश धस यांचा धनंजय मुंडेंवर हल्लाबोल. धनंजय मुंडे आधी असे नव्हते, आता फार बदलले, धस यांचा खोचक टोला. मुख्यमंत्र्यांनी किंवा अजित पवारांनी बीड जिल्ह्याचं पालकत्व स्वीकारावं, सुरेश धस यांचं वक्तव्य. मागच्या वेळी पालकमंत्रीपद आणि मंत्रीपद भाड्यानं दिलं होतं, धस यांचा खोचक टोला. महाराष्ट्राची परिस्थिती बिहारपेक्षा गंभीर, संजय राऊतांनी चिंता व्यक्त केली. तर देशमुखांच्या हत्येची जबाबदारी सरकारनंच घ्यायला हवी, राऊतांची मागणी. भुजबळांना दूर केलं पण हत्येचा संशय असणाऱ्यांना मंत्रिमंडळात ठेवलं. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील संशयित व्यक्ती मंत्रिमंडळात, संजय राऊतांची सरकारवर टीका. लाडक्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता या महिनाअखेर मिळणार. हा हप्ता देण्याची प्रक्रिया आजपासून सुरू होणार. पहिल्या टप्प्यात 2 कोटी 35 लाख लाडक्या बहिणींना 1500 रुपये मिळणार, तर दुसऱ्या टप्प्यात आचारसंहितेमुळे छाननी रखडलेल्या 35 लाख महिलांचा निर्णय होणार. लाडक्या बहिणींना 1,500चा हप्ता आजपासून मिळणार असला तरी प्रतीक्षा 2100 रुपयांची. वाढत्या रकमेसाठी आर्थिक तरतूद कधी होणार याची उत्सुकता. आमच्याकडे मानापमान मनात होतो, त्याचं संगीत मीडियात वाजतं. संगीत मानापमान चित्रपटाच्या ट्रेलर लॉन्चवेळी मुख्यमंत्री फडणवीसांचं मिश्किल वक्तव्य. गोवंश हत्येच्या निषेधार्थ रत्नागिरीतल्या खेडमध्ये बंद. शहरातील विविध भागात पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात. मागच्या 3 दिवसांपासून खेडमध्ये गोवंश हत्येवरून तणावाचं वातावरण. छत्रपती संभाजीनगरमधील क्रीडा संकुल अपहार प्रकरणातील घोटाळेबाज कंत्राटी कर्मचाऱ्याकडून गर्लफ्रेंडला 4 BHK flat gift. 13,000 पगार असलेल्या कर्मचाऱ्याकडे BMW कारही सापडली. MPSCच्या परीक्षांची तारीख जाहीर. गट ब परीक्षा 2 फेब्रुवारीला तर गट क परीक्षा 4 मे रोजी होणार. उमेदवारांना 26 डिसेंबर ते 6 जानेवारीपर्यंत अर्ज करता येणार. इंदापूर तालुक्यामध्ये श्री संत तुकाराम महाराज पालखी महामार्गाच्या रुंदीकरणाचं काम सुरू. अडसर ठरणारी 3 मजली इमारत जशीच्या तशी उचलून 75 फूट बाजूला सारली.
भंडारा गोंदियाच्या सीमेवरती असलेल्या नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्पामध्ये जंगल सफारीसाठी पर्यटकांची गर्दी. वाघ, अस्वल, बिबट्याचं दर्शन होत असल्यानं पर्यटकांना भुरळ. नववर्षाचं स्वागत करण्यासाठी पर्यटकांची जंगल सफारीला पसंती. विदर्भातील जंगल सफारी फुल. ताडोबा पेंचमधील सगळ्या सफारी गेटच्या ऑनलाईन बुकिंग 2 जानेवारीपर्यंत उपलब्ध नाही. 24, 25 आणि 31 डिसेंबरला रात्रभर हॉटेल, रेस्टॉरंट, बार सुरू राहणार. वाईन शॉप मध्यरात्री 1 वाजेपर्यंत तर permit room, orchestra bar, beer bar पहाटे 5 वाजेपर्यंत सुरू राहणार. नाताळनिमित्त उद्या सार्वजनिक सुट्टी, तरीही राणीची बाग उद्या पर्यटकांसाठी खुली असेल. गुरुवारी बंद ठेवली जाईल. ख्रिसमसच्या सुट्टीमुळे शिर्डीत भाविकांची गर्दी. साईंच्या दर्शनासाठी भाविकांची मांदियाळी. साईबाबा संस्थानकडून भाविकांसाठी चोख व्यवस्था. पुण्यातील वाघोलीमध्ये सलग दुसऱ्या दिवशी डंपरचा अपघात. डंपरची दुचाकीला धडक. दुचाकीस्वार डंपरच्या धडकेत गंभीर जखमी. आमदार योगेश टिळेकरांच्या मामाच्या हत्येचं कनेक्शन धाराशिवपर्यंत. सतीश वाघ हत्याप्रकरणी कळंबमधून एक जण ताब्यात. 9 डिसेंबरला अपहरण करून सतीश वाघ यांची हत्या झाली होती. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये 2 पदकं जिंकूनही नेमबाज मनु भाकर खेलरत्न शिफारसीपासून वंचित. वाद वाढल्यानंतर नावं फायनल नसल्याची सारवासारव. वॉकमेट या फुटवेअर बनवणाऱ्या भारतातल्या आघाडीच्या कंपनीनं क्रिकेटपटू संजू सॅमसनच्या हस्ते उद्घाटन केलं. दुबईमध्ये उद्घाटन सोहळा पार पडला. ट्रायकडून 10 रुपयांच्या रिचार्ज वाउचरचा नवा अवतार. गरजेनुसार कॉलिंग आणि SMS साठी स्वतंत्र रिचार्ज करण्याचीही मुभा. 10 रुपयांच्या स्पेशल वाउचरला वर्षभराची व्हॅलिडिटीही मिळणार.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.